आपण जेव्हा पण मेंढी पालन करतो त्यावेळेला समस्या ही प्रत्येकाला असते. कसं आहे ना की ज्याच्याकडे पाऊस पडत नाही, म्हणजे मे एप्रिल वगैरे असतं त्या ठिकाणी, मार्च एप्रिल मे हे 3 महिने काही ठिकाणी पाण्याची अक्षरशः पिण्याच्या पाण्याचे प्रॉब्लेम येतात. अशा ठिकाणीही मेंढी पालनात समस्या असतात. आणि आमच्या इकडे अति पाऊस असतो इकडेही समस्या आहेत. तर कसं आहे की आपण आता आमच्याकडे बघू शकता पाणी पाहिजे एवढं आहे, अति पाऊस आहे, पण अति पावसामुळे आमच्याकडे गवताला प्रॉब्लेम येतो. आमच्याकडे आता बोलायला गेलं तर जूनपासनं सप्टेंबरपर्यंत हा गवत कापायला सुद्धा येत नाही, त्याला पालवीसुद्धा फुटत नाही, कारण की ऊनच नसतो आणि अति पावसामुळे तसं होतंय. आणि काही ठिकाणी असं होतं म्हणजे जसं जिथं ऊन वगैरे आहे, जिथं पाणी पियाचं वगैरे प्रॉब्लेम येतो, दुष्काळ पडतं, त्या भागाकडे बोलायला गेलात तर मार्च एप्रिल मे हे 3 महिने तिकडं चारा होऊ शकत नाही, कारण की तिकडे पियालाच पाण्याचा प्रॉब्लेम येत असतात, यासाठी तिकडं समस्या असतात. मग अशा वेळेला काय आहे ना की आता प्रत्येकाला प्रत्येकाच्या समस्या आहेतच. आता आमच्याकडे बघितलात की सर्वीकडे हिरवंगार तर आता आहे, पाऊस आमचा काही गेलेला नाही आहे, अजून पाऊस आहे, पण त्याच्यातनं थोडीशी अशी झलक उन्हाची दिसते, पण तरी पण पाऊस अगदी जाऊ शकत नाही. आता ही इथं जरी बघायला गेलं तर हिरवंगार चारा आहे दिसायला वगैरे, जमीन हिरवीगार दिसते. पण काही ठिकाणी आता जे मेंढपाळ आपल्याकडे मेंढी पालन म्हणजे आपल्याकडे चारायला वगैरे आणतात, त्यांच्याकडे अक्षरशः अशी परिस्थिती आहे की जमिनीवर हिरवं चारा कुठेतरी असं कांडी कांडी दिसतोय आणि अशा परिस्थितीत सुद्धा ती मेंढी पालन करतायत आणि मेंढ्या वगैरे चारतायत. मग अशा परिस्थितीत सुद्धा करताना सुद्धा त्यांना असं काय म्हणजे कसं आहे की आपण जेव्हा करतो तेव्हा समस्या असतात आणि त्या समस्यांवर आपण काहीतरी म्हणजे सोल्युशन काढलं पाहिजे. तसंच आहे की आता हा आमचा जो गवत आहे हा पावसाळ्यात आम्हाला काहीच या उपयोगाचा नाही येत आहे, म्हणजे अगदीच नाच्या बरोबर असतो. मग अशा वेळेला आम्हाला आता समजा कधी गवताचं वगैरे असं पाहिजे असेल त्यावेळेला जेव्हा आपल्याकडं असे म्हणजे प्रॉब्लेम येतात, आता आपण मेंढी पालन वगैरे करतोय सर्वजण, जेवढी मेंढी पालन करतायत त्यांना मात्र एक हे आहे की अशा वेळेला आता आमच्याकडे जे पावसाळ्यात येत नाही आणि तुमच्याकडे उन्हाळ्यात, आता उन्हाळ्यात जर तुम्हाला समजा मक्का वगैरे करायचा असेल तर मग तुमच्याकडे असं आहे की पियाला पाणी नसल्यावर तुम्ही शेतीला देऊ शकता का? तर नाही देऊ शकत. मग ज्या वेळेला तुमच्याकडे पाणी असतो त्यावेळेला मका करणे, मक्याचा रिझल्ट सगळ्यात आपल्या ह्या नेपियरपेक्षा कितीतरी पटीने मक्याचा रिझल्ट खूप चांगला येतो. आता आम्ही अमेरिकन आफ्रिकन टॉलचा जो आम्ही मुरघास वगैरे केलेला, त्यातनं आम्हाला समजलं की आफ्रिकन टॉलचा जो मुरघास आहे तो सगळ्यात चांगला आहे. तसंच अडवांटा पण आहे. मक्यामध्ये अनेक बियाणं असतात वेगवेगळे आणि मक्याचा जो बियाणं आहे तो महाग पण आहे, स्वस्त नाही. पण जे आपल्याला सरकारतर्फे काही सुविधा वगैरे भेटत आहेत त्याच्यातनं मात्र आपल्याला मक्याचे बियाणं वगैरे फ्रीमध्ये भेटतात. मग ते बियाणं आपण घेऊन आपला जो मक्याचा हे प्रॉब्लेम आहे बियाणं विकत घेण्याचा, तो आपण सॉल्व करू शकतो. आणि चैन टाईपमध्ये आपण मका लावत राहिलेला, जसा हा नेपियर वगैरे आहे आपला, तसाच मक्याचा जर आपण चैन टाईपमध्ये आता हा झाला आहे त्याच्या पुढे लागू असं जर करत राहिलेला आणि त्याच्यानंतर मुरघास करून ठेवलेला तर सगळ्यात चांगला रिझल्ट येतो. आणि मेंढी पालनात तर खूप फायदेशीर असतो. त्याचे प्रोटीन आणि त्याची क्वालिटी वगैरे खूप चांगली असते. मुरघास आपण ह्यांना घातला ना मक्याचा तर आपली मेंढरंसुद्धा क्वालिटी होत आहेत आणि नारी सुवर्ण असेल तर त्यांच्या पिल्लांमध्ये पण रिझल्ट डबलमध्ये येतोय. मग अशाने काय होतंय की आपलं असं नुकसान नाही आहे कुठेच ह्या मुरघास वगैरे केल्यावर. पण आता हा जो नेपेर आहे, हा नेपेर आपला आता बघू शकता, आता खालनं काही कांड्या कुजायला वगैरे लागलेल्या आहेत. त्यामुळे मग असं आम्ही हे केलेलं आहे की हा जो प्लॉट पूर्ण खाली आहे तिथं मागे आम्ही आफ्रिकन टॉलचा आम्ही हे केलेलं आहे मुरघास. तसंच आता इथं आम्ही अडवांटा जो मका आणलेला आहे तो अडवांटाचा मका इकडे आता पेरणार आहोत. आणि जसं जसं आपल्याला जागा म्हणजे भेटत जाईल तसं तसं अनेक वाढवायचं आहे आणि आत्तापेक्षा डबल मुरघास करायचा आहे, कारण की आपल्या मेंढरांसाठी खूप गरजेचं आहे. पावसाळ्यात आपण काहीही करू शकत नाही. पावसाळ्यात आपल्याला येणारे त्रास आपल्याला दिसते, पण कसं होतंय त्या येणारे जे प्रॉब्लेम आहेत त्याच्यावर लगेच लगेच नाही तर आपल्याला जसं जसं समजत जातंय कुठलं योग्य आहे कुठलं नाही. आता ह्या नेपियरपेक्षा तुम्ही कितीतरी पटीने चांगलं मेंढीपालन आणि करू शकता. का हा जो आपला नेपियर आहे, ह्या नेपियरमध्ये काय होतंय, आपण नेपियरच्या मागे लागतोय, खरं गोष्ट आहे. पण नेपियर आता आम्ही पण लावलेलं आहे, त्यावेळेला आमच्याकडे चाऱ्याचा प्रॉब्लेम होता, कसं तरी कुठल्या तरी म्हणजे असं खूप प्रयत्नानंतर हा चारा सक्सेस झाला. पण आता असं वाटायला लागलं आहे की ह्याच्यात आणि जो आपला मक्याचं हे आहे रिझल्ट तो खूप म्हणजे फरक आहे. मक्याचा जो रिझल्ट आहे तो खूप चांगल्या प्रकारे आहे. जर समजा तुम्ही आता मका वगैरे कोण करून असं घालत असेल हिरवा, त्याच्यापेक्षा काय ते नाश वगैरे करतात, पण त्यापेक्षा मुरघास जर करून घातला तर ही अजिबात मेंढरं टाकतच नाहीत, म्हणजे झाडू मारायला ठेवत नाहीत, इतक्या चांगल्या प्रकारे खातात आणि रिझल्ट पण खूप चांगला येतो. ह्यामुळे काय होतंय की प्रत्येकाने आपल्याकडे जेव्हा असे पाण्याचे वगैरे प्रॉब्लेम येतात, मग त्याच्या आधी जेव्हा आपल्याकडे पाणी असतो त्यावेळेला मात्र आपण मका वगैरे लावून त्याचा मुरघास करून स्टोअर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
कसं आहे ना की मक्याचा मुरघास का करायचा आहे, तर आता जो आपला नेपियर वगैरे आहे, ह्या नेपियरचं कसं होतंय की मुरघास केलं तर मेंढरं तर खातच नाही आणि गुरांना वगैरे ठीक आहे आणि आपण पैसे देऊन मुरघास घेतो. मग त्यावेळेला मी पण मागे मुरघास वगैरे विकत आणलेला, त्यावेळेला नेपियरचा मुरघास लागलेला. मग नेपियरचा मुरघास कसं होतंय की आपली ही जी मेंढरं आहे ती जेवढं म्हणजे असं नरम नरम आहे, कवळं कवळं तेवढं खात होती. आणि जी स्टिकचे दांडे वगैरे एवढे एवढे स्लाईस होते ते खात नव्हते, तेवढा चारा वेस्ट जात होता. आणि विकत आणल्यामुळे काय होतं की आपले तेवढे पैसे वाया जात होते. कधी पण स्वतः करून पाहावं आणि रिझल्ट स्वतः बघू शकता की नेपियरच्या आणि मक्याच्या मुरघासात किती फरक येतो आणि ही खातात कुठल्या आवडीनं हेही आपल्याला समजतो. तसंच बोलायला गेलं तर गुरांसाठी जो नेपियरचा मुरघास आहे तो योग्य आहे, पण मेंढरांसाठी नाही. फक्त मेंढी पालन करायचं असेल तर मात्र आपल्याला मक्याचा मुरघास हा गरजेचा आहे. तसं बघायला गेलं तर आपला जो हा सुपर नेपियर वगैरे आहे, हा जो चारा आहे जरा समजा 10 फुटापर्यंत जरी गेला तर 2 ते 3 फूट ना त्यांच्या दांडकेच असतात आणि वरती पाळा असतो. मग अशाने काय होतंय, जेव्हा आपण ह्याचा मुरघास करतो त्यावेळेला जे स्टिकचे तुकडे होतात ते तसेच राहतात आणि जो पाळ्याचा आहे तेवढा ती मेंढरं खात असतात. मग त्याच्यासाठी आपल्याला मेंढी पालनात कधी पण मक्याचा आणि मका कधी पण बघू शकता कितीही उंच केला तरी खालपासनं तो नरम असतो आणि पोकळ असल्यामुळे त्याचे जी दांडके वगैरे आहेत ती सर्व मक्याचं आपली मेंढरं खात असतात. ह्यासाठी जेव्हा पण कुणी पण मुरघास कराल त्याने मात्र मक्याचा मुरघास करावा आणि मक्याच्या मुरघासाचा नंतर आपण रिझल्ट बघू शकता. तेव्हा जेव्हा स्वतः करतो त्यावेळेला आपल्याला समजतो की आपल्याला की कुठला योग्य आहे आणि कुठला अयोग्य आहे. तसंच आम्हाला आता ह्याच्यात अनुभव एक आलेला आहे की मक्याची आपल्याला सगळ्यात गरज आहे आणि मक्याचा मुरघास हा आपल्यासाठी पावसाळ्यात खास करून जास्त गरज आहे. आणि जर समजा आपल्याला हा आता नेपेर वगैरे असं काय एवढं हे नको आहे. आता आम्ही काय करणार आहे की आम्हाला नेपियरचा एवढा काही प्रॉब्लेमच येतोय पावसात, तो काय आपल्याला कापायला पण येत नाही आणि कशाचाच उपयोगाचा नाही आहे. यासाठी आता जसा जसा हात आपला बसेल तसं तसं मक्याच्या आता चैनसारखाच हे करणार आहोत, म्हणजे एक निघतोय तसं दुसरा, आणि त्याचा मुरघास करून स्टोअर करणार आहोत. आता पावसाळ्यासाठी सुरुवात करणार आहोत, पण तसंच आपला उन्हाळा कंटिन्यू मुरघासच घालावा अशा प्रयत्नात आहे. आणि असे जेव्हा आमचे प्रयत्न सक्सेस होतील त्यावेळेला मात्र ह्या मेंढी पालनाचा रूप बदलेल आमचा. असं आहे ना की आता हे आपल्याकडे हे सर्व नेपियर वगैरे तर आहेच, पण हे नेपियर आपल्या मुरघास वगैरेच्या काय कामाचं नाही. तसंच आपण अमेरिकन 5G पण लावलेलं आहे, पण अमेरिकन 5Gची जी वाढायची गती आहे ती अगदी कासव चालतो त्या प्रकारे आहे. आणि उन्हाच्या आधी म्हणजे जेव्हा पावसाच्या आधी ऊन होतं तेव्हा त्याची हाईट 4 फूट होती, ते आता तेवढीच आहे.
3 महिने 4 महिने होऊन गेलेत आता, तरी पण त्याची हाईट काय वाढत नाही. आणि कसं आहे ना की आपण अमेरिकन 5Gचा अजून मुरघास वगैरे असं काय बघितलेला नाही आहे. पण जर समजा तो 3 महिन्याने कटिंगला वगैरे आला तर त्याचा विचार करू शकतो, आणि नाहीच आला तर तो पण आपला काय फायद्याचा नाही आहे. कारण की आपल्याला हे जे गवत आहेत आपण नेपियरचा मुरघास करू शकत नाही. अमेरिकन 5Gचा विचार केला, जर तो कटिंगलाच 3 महिन्यानं नाही आला तर तो स्लो गतीचा गवत आहे, तोही आपल्या काही कामाचा नाही आहे. मग ह्याच्यापेक्षा आपले 4 पैसे खर्च झालेले, समजा आपल्याला सरकारतर्फे भेटतोय, पण तशीच वेळ आली जर आपल्याला तेही बियाणं कमी पडलं आणि विकत जरी घ्यायला लागलं तरी चालेल, पण हे आपल्याला गवत हा कंटिन्यू पाहिजे. कारण की आपल्याला मेंढी पालनात गवत नसेल तर आपला फायदा नाही आहे. ह्यासाठी प्रत्येकाने पण मक्याचा जो मुरघास वगैरे आहे, आता आमच्याकडे 4 महिने 5 महिने जो त्रास आहे पावसाचा, हा पावसाचा जेव्हा त्रास आमच्याकडे आहे त्याच्यासाठी, आणि तुमच्या भागाकडे 3 महिने त्रास आहे, जसा मार्च एप्रिल मे हा भागा, त्यावेळेला तुमच्याकडे काही करता येत नाही आहे. मग जेव्हा आपल्याला संधी भेटते, सीझन भेटतो ज्या वेळेला, त्या सीझनमध्येच आपल्याला मक्याचा मुरघास करून स्टोअर करून ठेवणं गरजेचं आहे मेंढीपालनात. कारण की कसं आहे ना, आपल्याला निसर्ग जेव्हा साथ देतोय त्यावेळेलाच ती संधी साधली पाहिजे. निसर्ग जेव्हा साथ नाही देत त्यावेळेला कितीही तुम्ही आटापाटा करा, काहीही आपला फायदा नाही आहे. ह्यासाठी प्रत्येकाने आपल्याला भले मग जास्त प्रमाणात लावायला लागला तरी चालेल, पण मका लावा आणि मक्याचा मुरघास करा. तेच माझा पण प्रयत्न आहे. माझ्याही मेंढरांसाठी मी पाहिजे तेवढा मक्याचा हे करणार आहे. जेवढा मक्का म्हणजे समजा कमी पडतंय तर पुढच्या वर्षी अनेक वाढवायचा आहे, पण मक्याचा मुरघास आमच्यासाठी स्टोअर करणं गरजेचं आहे, तसंच तुमच्यासाठी पण आहे. पावसाळ्यात जो त्रास येतोय तुम्हाला, उन्हाळ्यात जो त्रास येतोय, ह्याच्यावर एकच उपाय आहे, तो म्हणजे आपण मक्याचा मुरघास करून स्टोअर करून ठेवणे. बघायला गेलात तर चारे काही कमी नाही आहे, चाऱ्यांचे प्रकार वगैरे खूप आहेत. पण कसं आहे की आता तसंच बोलायला गेलं तर मेथी घास आहे, दशरथ घास आहे, हे जे चारे आहेत हे पण चांगले आहेत. पण मेथी घास जर आमच्याकडे एक पाऊस पडला तर तो म्हणजे अगदी त्याच्या काही कामाचाच राहणार नाही आहे. दशरथ घास येत नाही आहे. आणि जे पावसाळ्याचे दिवस आहेत त्यावेळेला मात्र नेपेरचा प्रॉब्लेम होतोच होतो. पण उन्हाळ्यात आमच्याकडे चाऱ्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पाहिजे असा नेपियर वगैरे येतो. पण जो पावसाळ्याचे आमचे दिवस आहेत ते पावसाळ्यात जो आम्हाला 4-5 महिने त्रास येतो, ह्यासाठी हा मका वगैरे गरजेचा आहे. कारण की तो स्टोअर करून ठेवता येतोय आपल्याला आणि हिरवा चारा म्हणून त्यांच्यासाठी यूज करता येतोय, त्याच्यासोबत त्याचा रिझल्ट खूप चांगला आहे. तसंच तुमच्याकडे 3 महिने काही चारा येऊ शकत नाही, कारण की पाण्याचा प्रॉब्लेम असतो. आणि मग पाण्याचा प्रॉब्लेम जेव्हा असतो तेव्हा तुम्ही काहीच लावू शकत नाहीये, कुठलाच चारा येऊ शकत नाही, कारण की गवताला पाणीच भेटणार नाहीये. ह्यासाठी हा जो मक्याचा नियोजन आहे तो करायचा आहे. कारण की तुम्ही जरी समजा तेव्हा जेव्हा सीझन असेल त्यावेळेला मक्याचा मुरघास वगैरे करून ठेवलात तरी तुमच्या त्या उन्हाळ्याच्या टायमाला कामाला येणार आहे. आणि माझं कसं आहे की पावसाळ्याच्या टायमाला त्या मुरघासाचं काम येणार आहे. ह्यासाठी ह्या मुरघासाच्या मागे लागायचा आहे आणि तो पण मक्याचा असावा, कारण की प्रोटीनवाला चारा आहे. ह्यासाठी प्रत्येकाने मुरघास करून स्टोअर करून ठेवणं आपल्या मेंढी पालनासाठी खूप चांगलं आहे. काही ठिकाणी कसं होतंय की दोन्ही सीझन आपल्याला काही पण करता येतोय, कुठलाही पीक घेता येतोय. कारण की कॅनलचं वगैरे पाणी बघा काही शेतीना वगैरे भेटतं, मग त्या कॅनलच्या पाणी चालू असतं, त्यामुळे दोन्ही सीझनला काही करता येतं. फक्त आमच्याच ठिकाणी जसं आमचा भाग आहे पावसाळ्यात अति पाऊस असल्यामुळे काहीच करता येत नाही. आणि ज्यांच्याकडे दुष्काळ परिस्थिती असते, जिथं पाणी पियाचे वगैरे वांदे होतात, तिकडं मात्र कसं आहे की उन्हाळ्यात काही करता येत नाही आहे. ह्यासाठी आपल्याला हा जो मुरघास वगैरे असेल तर मग मात्र आपला मेंढी पालन जिंदाबादच असणार आहे.